नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My pregnaworld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रेग्नन्सी रिलेटेड सर्व व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तररित्या. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे गर्भावस्थेचा म्हणजेच प्रेग्नन्सीचा अतिशय महत्त्वाचा असा दुसरा महिना, म्हणजेच तुमचे पिरियड झाल्यानंतरचा हा पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा आठवडा आहे. या दरम्यान लक्षात घ्या, तुमची जी मासिक पाळीची तारीख आहे ही ऑलरेडी उलटून गेलेली असते, म्हणजे तुम्ही ऑलमोस्ट कन्फर्म आहात की तुम्ही आता प्रेग्नंट आहात. अशा दरम्यान आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होत असतात, गर्भाची वाढ कशा पद्धतीने होत असते आणि त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टींची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत, हे अगदी प्रत्येक वीक वाईज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सो तुम्ही सुद्धा प्रेग्नंट असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा ठरणार आहे, खूप जास्त माहितीपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. अगोदर चॅनलवरती आपण तुमची मासिक पाळी किंवा पिरियड चुकण्या अगोदर जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर कोणकोणते बदल तुमच्या शरीरामध्ये दिसतात, कोणकोणते साइन्स आणि सिम्पटम्स तुम्हाला जाणवतात याबद्दल एक सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ आतापर्यंत पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ शकता, जेणेकरून तुमची खात्री होईल की तुम्ही आता प्रेग्नंट आहात. जर तुम्हाला प्रेग्नन्सी राहिली असेल तर तुमचा गर्भ आहे हा ऑलरेडी इम्प्लांट झालेला असतो आणि आता ते वेळ असते की ज्यावेळी तुम्ही एकतर युरिन प्रेग्नन्सी टेस्ट किंवा ब्लड प्रेग्नन्सी टेस्ट करून तुमची ही जी प्रेग्नन्सी आहे ही कन्फर्म करायची असते. पण काही हरकत नाही, पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला आणखी वेळ हवा असेल तर तुम्ही वेळ घेऊ शकता. आता आपण जाणून घेऊया की पाचव्या आठवड्यामध्ये म्हणजेच दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये गर्भाची वाढ कशा पद्धतीने होते आणि आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होतात, कोणकोणते साइन्स आणि सिम्पटम्स जाणवतात. या आठवड्यामध्ये गर्भाची साईज ही अगदी छोटी असते, म्हणजेच साईजमध्येच ऍक्च्युली सांगायचं झालं तर जो आपला हिरवा वाटाणा असतो तर त्याची जी साईज आहे त्यापेक्षा सुद्धा गर्भ हा अतिशय छोटा असतो. पण तरी सुद्धा या दरम्यान गर्भाची ब्रेन डेव्हलपमेंट असेल, मसल्स डेव्हलपमेंट आहेत, आतड्याची डेव्हलपमेंट आहे, या सगळ्या गोष्टी डेव्हलप होत असतात, विकसित होत असतात. आईच्या गर्भामध्ये आता ॲम्निओटिक सॅक म्हणजेच ज्यामध्ये गर्भ हा अतिशय सुरक्षित राहील, उबदार राहील, त्याला हालचाल करायला करायला जागा मिळेल अशी ॲम्निओटिक फ्लुइडनी, गर्भजलाने भरलेली जी काही गर्भ पिशवी म्हणतो किंवा जी ॲम्निओटिक बॅग आहे, सॅक आहे, ही आता तयार झालेली असते. याचबरोबर प्लासेंटा आहे किंवा बाळाची जी गर्भनाळ आहे ही सुद्धा विकसित झालेली असते. यासोबतच बाळाचा ब्रेन, हार्ट, मसल्स किंवा स्पायनल कॉर्ड, आतडे या सगळ्या गोष्टी आता हळूहळू डेव्हलप होत असतात.
क्रोमोसोम्स आणि जीन्सच्या मदतीने आता बाळाचा कलर म्हणजेच बाळाच्या त्वचेचा रंग, डोळ्याचा रंग, केसांचा रंग या गोष्टी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळाचं लिंग म्हणजे मुलगा आहे की मुलगी आहे या गोष्टी सुद्धा डिसाईड झालेल्या असतात. तर अशा पद्धतीने पाचव्या आठवड्यामध्ये तुमचा जो गर्भ आहे हा अतिशय वेगाने वाढत असतो किंवा त्याची वाढही होत असते. आता या दरम्यान आईच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल जाणवतात लक्षात घ्या. तुम्ही जर या अगोदरचा आपला व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये मी जे काही साइन्स आणि सिम्पटम्स सांगितले होते प्रेग्नन्सीचे, तर ते सगळे साइन्स आणि सिम्पटम्स तुम्हाला याही आठवड्यामध्ये जाणवतात. फक्त त्याची जी तीव्रता आहे, इंटेन्सिटी आहे, ही थोडी जास्त जाणवते. म्हणजे मूड स्विंग्स असणं, वारंवार युरिनेशनसाठी जावं लागणं, छातीमध्ये जळजळ होणं किंवा खूप जास्त तीव्र वास येणं, सतत भूक लागणं किंवा भूक न लागणं, कॉन्स्टिपेशन होणं, खूप जास्त टायर्डनेस, विकनेस जाणवणं, सतत झोप येणं आणि खूप जास्त प्रमाणामध्ये ऍसिडिटी वाढणं, या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला तीव्रतेने जाणवायला लागल्या असतात. लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला सहन होत नसतील तर त्यावेळी डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये आईसाठी टीप हीच राहील की तुम्हाला पटकन डॉक्टरांची मदत घ्यायची आहे, तुमची प्रेग्नन्सी टेस्ट करायची आहे आणि त्याचबरोबर तुमचा फर्स्ट स्कॅन जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला शेड्यूल करायचा आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही आतापर्यंत फॉलिक ॲसिड टॅबलेट स्टार्ट केल्या नसतील तर लवकरात लवकर फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट ज्या आहेत ह्या स्टार्ट करणं गरजेचं आहे आणि तुमचा आहार सुद्धा तुम्हाला व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतरचा आहे तो म्हणजे प्रेग्नन्सीचा सहावा आठवडा म्हणजेच दुसऱ्या महिन्यातला दुसरा आठवडा. या दरम्यान गर्भाची जी साईज आहे, आकार आहे, हा वटाण्या एवढा झालेला असतो. म्हणजे जो काही वटाण्याचा एक दाणा आहे तर तेवढा तुमचा गर्भ पोटामध्ये वाढत असतो किंवा त्याची साईज ही तेवढी झालेली असते. नॉर्मली या दरम्यान आईचा पहिल्या स्कॅनसाठी सजेस्ट केलं जातं आणि तुम्ही जर त्या स्कॅनमध्ये पाहाल तर त्यामध्ये बाळाचे डोकं असेल, डोळे आहेत किंवा हात पाय किंवा आणखी जे काही बाळाचा आकार आहे हा तुम्हाला व्यवस्थितरित्या जाणवायला लागतो किंवा व्यवस्थित असा तो स्कॅनमध्ये दिसत असतो. याशिवाय स्कॅनमध्ये तुम्हाला बाळाच्या हार्टबीट सुद्धा ऐकायला येतात, परंतु हे सगळ्या बाबतीमध्ये कंपल्सरी नाही. जर तुम्हाला या स्कॅनमध्ये म्हणजेच दुसऱ्या आठवड्याच्या ज्या दुसऱ्या महिन्यातल्या दुसऱ्या आठवड्याच्या स्कॅनमध्ये जर बाळाच्या हार्टबीट ऐकायला येत नसतील तरी ते घाबरण्यासारखं कारण नसतं. डॉक्टर आणखी पंधरा दिवसांनी आणखी एक स्कॅन रिकमेंड करतात आणि त्या स्कॅनमध्ये मात्र नक्कीच तुम्हाला तुमच्या बाळाच्या हार्टबीट ऐकू येणार असतात. तर या पद्धतीने या दरम्यान बाळाचे जे काही ब्रेन डेव्हलपमेंट आहे, मसल डेव्हलपमेंट आहे, विशेषतः बाळाचा जो बॅकबोन आहे, हात पाय डोळे किंवा जे बाळाचं डोकं आहे, या सगळ्याची वाढ ही अतिशय छान पद्धतीने होत असते. आणि आईच्या शरीरामध्ये म्हणाल तर हे जे काही आधी सांगितलेले सिम्पटम्स आहेत हेच तुम्हाला अतिशय तीव्रतेने जाणवायला लागतात. मूड स्विंग्स असेल, युरिनेशन आहे किंवा टायर्डनेस आहे, या सगळ्या गोष्टी. खूप एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान आईच्या वजनामध्ये, वेटमध्ये थोडंसं फ्लक्च्युएशन जाणवू शकतं. म्हणजे एकतर वजन थोडंसं वाढेल किंवा ज्या केसमध्ये तुम्हाला अजिबातच खाणं पिणं जात नाही तर किंवा ॲसिडिटी खूप जास्त आहे तर त्या केसमध्ये तुमचं वजन हे थोडंसं कमी राहतं. यामध्ये तुम्हाला अजिबात घाबरण्याची किंवा काळजी करण्याचं कारण काही नाही.
जे काही डॉक्टर तुम्हाला सप्लिमेंट्स देतील किंवा ज्या काही गोळ्या औषधं तुम्हाला दिलेली आहेत हे तुम्हाला वेळेमध्ये घ्यायचे आहेत. शिवाय तुमचं खाणं पिणं सुद्धा अतिशय तुम्हाला बॅलन्स ठेवायचं आहे. जरी तुम्हाला खूप जास्त जेवण जात नसेल तर जे काही तुम्ही खाता आहात हे अगदी पौष्टिक असावं, कॅलरीनी भरपूर असावं. आणि या दरम्यान कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला हवी लक्षात घ्या. प्रेग्नन्सीचा जो दुसरा महिना आहे त्यामधला विशेषतः जो दुसरा आठवडा आहे यापासून गर्भाची जी वाढ आहे हे अतिशय फास्ट पद्धतीने होत असते. ऑलमोस्ट बाळाचे जे काही पंचेंद्रिय आहेत तर ते डेव्हलप होत असतात आणि हा म्हणून अतिशय महत्त्वाचा असा काळ असतो. या दरम्यान गर्भवतीने स्ट्रेस फ्री राहणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच आईनी पुरेसा आराम करणं सुद्धा गरजेचं आहे आणि तेवढंच ऍक्टिव्ह राहणं सुद्धा गरजेचं आहे. जेवढा तुम्ही तुमचा टाइम हा क्वालिटी टाइम मध्ये इन्व्हेस्ट कराल तर तेवढं ते तुमच्यासाठी आणि तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळासाठी हे महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दरम्यान तुम्हाला पॅसिव्ह किंवा ऍक्टिव्ह अशा दोन्ही टाईपचा अल्कोहोल असेल किंवा स्मोकिंग आहे हे अवॉइड करायचं आहे. घरामध्ये कोणीही स्मोकिंग करत असेल, अल्कोहोल घेत असेल तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे किंवा त्यांना त्या गोष्टी करण्यापासून थोडंसं थांबवायचं आहे. कारण हे जे काही ऍक्टिव्ह किंवा पॅसिव्ह स्मोकिंग किंवा अल्कोहोल आहे हे तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या वाढीसाठी अतिशय घातक आहे. हे जर कंटिन्यू चालत राहिलं तर भविष्यामध्ये बाळामध्ये मतिमंदत्व येणं किंवा जन्मजात एखादं व्यंग निर्माण होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात किंवा कमी वजनाचं बाळ जन्माला येणं या सगळ्या गोष्टी होतात. भविष्यात या गोष्टी होऊ नये यासाठी तुम्हाला पॅसिव्ह किंवा ऍक्टिव्ह अशा दोन्ही प्रकारचं स्मोकिंग किंवा अल्कोहोल किंवा तंबाखू या गोष्टी तुम्हाला टाळणं गरजेचं आहे. आता आपण जाणून घेऊया की प्रेग्नन्सीचा सातवा आठवडा काय म्हणतो किंवा या दरम्यान बाळाची वाढ ही कशा पद्धतीने होत असते. लक्षात घ्या, या दरम्यान बाळाची जी साईज आहे, गर्भाची जी साईज आहे, हा डाळिंबाचा जो मोठा दाणा आहे तर त्या पद्धतीने किंवा तेवढ्या आकाराची झालेली असते. शिवाय जसं आपण या अगोदर पाहिलं की बाळाचे हात, पाय किंवा डोळे आता व्हिजिबल झालेले असतात, बॅकबोन दिसत असतो, बाळाची एक साईज तुम्हाला स्कॅनमध्ये व्यवस्थित दिसलेली असते. तर यानंतरचा जो तुमचा स्कॅन येईल किंवा या दरम्यान बाळाच्या जे हाताचे आणि पायाचे छोटे छोटे बोटं आहेत हे सुद्धा तुम्हाला व्हिजिबल होतात आणि त्याची सुद्धा वाढ होत असते. प्रेग्नन्सीच्या सातव्या आठवड्यामध्ये बाळाचं फेशियल स्ट्रक्चर हे अतिशय छान पद्धतीने डेव्हलप होतं. म्हणजेच बाळाच्या चेहऱ्यावरचे जे अवयव आहेत म्हणजे नाक, डोळे किंवा नाकपुड्या, कान हे ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने डेव्हलप होत असतात आणि इव्हन तुम्हाला स्कॅनमध्ये सुद्धा त्या दिसू लागतात. या व्यतिरिक्त बाळाचा हार्ट आहे किंवा इंटेस्टाइन आहे किंवा आणखी जे काही बाळाचे अवयव आहेत हे छान पद्धतीने आता विकसित होत असतात. तुमचं बाळ आता गर्भामध्ये छान असा आकार घेत असतं. तर या दरम्यान गर्भवतीने कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे लक्षात घ्या. या दरम्यान तुम्हाला पुरेसा आराम करणं किंवा रेस्ट घेणं हे गरजेचं आहे. तुम्ही जेवढा छान आराम कराल किंवा स्ट्रेस फ्री राहाल तेवढं बाळाला ब्लड सर्क्युलेशन छान होईल आणि बाळाची ही जी काही डेव्हलपमेंट आहे ही बूस्ट व्हायला किंवा छान पद्धतीने व्हायला मदत होईल. या दरम्यान तुम्हाला खूप जास्त हेवी हेवी असं वजन उचलणं असेल किंवा खूप जास्त काळ एकाच ठिकाणी एकाच पोझिशनमध्ये बसून राहणं सलग काम करणं या सगळ्या गोष्टी टाळायच्या आहेत. अगदी एक एक तासाने किंवा तीस तीस मिनिटांनी तुम्हाला छोटासा ब्रेक घेणं आणि ते जे काही काम आहे ते थांबवून थोडासा आराम करणं हे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त खाण्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर एकाच वेळी तुम्हाला खूप जास्त अगदी भरपेट जेवण करायचं नाही. या व्यतिरिक्त खूप जास्त काळ उपाशी सुद्धा राहायचं नाही. स्मॉल बट फ्रिक्वेंट मील तुम्हाला घेत राहायचं आहे, म्हणजे प्रत्येक दीड ते दोन तासांनी तुम्हाला थोडंसं काहीतरी खायचं आहे. तुम्ही जर असं खात असाल तर तुमच्या डायजेशनवरतीही प्रेशर येणार नाही, आवश्यक असणारे सगळे पोषक घटक तुम्हाला मिळतील, ऍसिडिटीचा त्रास तुम्हाला होणार नाही आणि अर्थातच तुमचं जे काही शारीरिक स्वास्थ्य आहे हे उत्तम राहायला सुद्धा मदत होईल. या दरम्यान आपण जे काही आधीचे सायन्स किंवा लक्षणं पाहिली, म्हणजे जळजळ होणं, उलट्या होणं, मळमळणं, या सगळ्या गोष्टी थोड्या जास्त तीव्रतेने तुम्हाला जाणवू लागतात. आता आपण जाणून घेऊया की प्रेग्नन्सीचा आठवा आठवडा किंवा एट वीकमध्ये गर्भाची वाढ कशा पद्धतीने असते आणि कोणकोणत्या गोष्टींची तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, या दरम्यान बाळाची जी साईज आहे किंवा गर्भाची जी साईज आहे ही राजमा किंवा राजमाचा एक बीन, एक दाणा जेवढा असतो तर त्या एवढी झालेली असते. म्हणजे तुम्ही ते पाहू शकता, अगदी वटाणापेक्षा जो छोटा होता तर त्यानंतर डाळिंबाच्या दाण्या एवढा आणि आता राजमा एवढा तुमचा बाळ हा आता झालेला असतो किंवा गर्भ हा बनलेला असतो. शिवाय या दरम्यान बाळाचे डोळे सुद्धा डेव्हलप होत असतात आणि जे काही हात पाय आहे किंवा बाळाचं जे एक प्रॉपर स्ट्रक्चर आहे हे तुम्हाला स्कॅनमध्ये अगदी प्रॉपर दिसत असतं. आणि जर तुम्ही या अगोदर दुसऱ्या महिन्यातल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे सहाव्या आठवड्यामध्ये जर तुम्ही स्कॅन केला असेल आणि त्यामध्ये तुम्हाला हार्टबीट ऐकायला आलेले नसतील तर आता हा जो एक पिरियड आहे तर यामध्ये जर तुम्ही स्कॅन केलात, नॉर्मली डॉक्टर जर त्या स्कॅनमध्ये हार्टबीट ऐकायला आले नसतील तर तुम्हाला आठव्या आठवड्यामध्ये एक स्कॅन प्रिस्क्राईब करतात किंवा या दरम्यान एक सोनोग्राफी करतात की ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या बाळाच्या हार्टबीट अगदी छान पद्धतीने ऐकू येतात. आणि प्रत्येक गर्भवतीसाठी हा जो मुवमेंट आहे हा अगदी स्पेशल असतो, कारण पहिल्यांदा आई आपल्या बाळाचे हार्टबीट ऐकणार असते आणि ते अगदी क्लिअरली या आठवड्यामध्ये तुम्हाला दिसून येतात. या दरम्यान गर्भवतीच्या शरीरामध्ये कोणकोणते बदल होतात लक्षात घ्या. हा जो एक पिरियड आहे तर हा गर्भाच्या वाढीचा सगळ्यात महत्त्वाचा असा पिरियड असतो आणि या दरम्यान तुमच्या शरीराला म्हणजेच आईच्या शरीराला किंवा आईच्या हार्टला खूप जास्त ब्लड जे आहे हे पंप करावं लागत असतं किंवा त्याचं जे कार्य आहे हे थोडंसं जास्त वाढलेलं असतं आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला थोडंसं दम लागल्यासारखं किंवा खूप जास्त चक्कर आल्यासारखं, डिझिनेस असं जाणवत असतं, कारण तुमच्या हार्टचं जे फंक्शनिंग आहे हे सुद्धा थोडंसं फास्ट फास्ट झालेलं असतं. या दरम्यान तुम्हाला बीपीचं सुद्धा थोडंसं फ्लक्च्युएट झाल्यासारखं वाटेल, म्हणजे कधी खूप जास्त वाढलेली आहे किंवा कमी झालेली आहे या पद्धतीने तुम्हाला जाणवं लागेल, परंतु यामध्ये तुम्हाला घाबरण्यासारखं अजिबात कारण नाही. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वारंवार चक्कर येत असेल, डोळ्यापुढे अंधारी येत असेल, खूप जास्त अनइझी वाटत असेल तर त्यावेळी तुम्हाला तुमचं शरीर हे भरपूर हायड्रेटेड ठेवणं गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला दिवसातून आठ ते दहा ग्लास कमीत कमी पाणी पित राहायचं आहे.
शिवाय जर तुम्हाला खूप जास्त चक्कर जाणवत असेल तर तुम्ही ओ आर एस, कोकोनट पाणी किंवा लेमन ज्यूस यासारख्या गोष्टी घेऊ शकता, लेमन वॉटर या सगळ्या गोष्टी घेऊ शकता, जेणेकरून तुमचं हायड्रेट शरीर हायड्रेटेड राहील आणि हा जो काही डिझिनेस आहे हा कमी यायला मदत होईल. दरम्यान तुम्हाला वारंवार डोकं दुखणं किंवा एखाद्या पदार्थाचा खूप जास्त वास येणं या सगळ्या गोष्टी अतिशय तीव्रतेने जाणवतात आणि कदाचित याच गोष्टीमुळे तुम्हाला खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा थोडासा कमी होतो, थोडा जास्त विकनेस जाणवतो. पण लक्षात घ्या, जरी असं असेल तरी सुद्धा तुम्हाला घरामध्ये बनलेला ताजा सकस पौष्टिक आणि पुरेसा असा आहार घेणं हे गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं असेल की प्रेग्नन्सीचा हा जो दुसरा महिना आहे हा अतिशय महत्त्वाचा असतो, कारण या दरम्यान बाळाचा आकार किंवा बाळाचं फेशियल स्ट्रक्चर हे डेव्हलप होत असतं. आता या दरम्यान टेस्ट कोणकोणत्या केल्या जातात लक्षात घ्या. तुम्हाला या दरम्यान डॉक्टरांची तर मदत जरूर घ्यायची आहे. तुमची प्रेग्नन्सी टेस्ट पहिल्या दोन वीकमध्येच दुसऱ्या महिन्याच्या करून घ्यायची आहे. यासोबतच तुमचे जे दोन स्कॅन आहेत किंवा एक मिनिमम स्कॅन हा तुमचा या दरम्यान होणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जर तुमची काही हिस्ट्री असेल, मेडिकल हिस्ट्री, म्हणजे याआधी जर अबॉर्शन झालेलं असेल, पीसीओडी, पीसीओएस यासारखा त्रास असेल, तुम्ही ओव्हरवेट असाल, तुम्हाला थायरॉइडचा त्रास असेल, डायबिटीज असेल, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डॉक्टरांना सांगणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे पुढचं मेडिकेशन आहे हे त्यानुसार असेल आणि ज्यामुळे बाळाची वाढ ही सुद्धा व्यवस्थित व्हायला मदत होईल. डॉक्टर सुद्धा या दरम्यान बऱ्याचशा टेस्ट करतात, ज्यामध्ये हिमोग्लोबिनची टेस्ट असते, लिव्हरची टेस्ट आहे, डायबिटीज टेस्ट आहे, थायरॉइड टेस्ट आहे. या सगळ्या टेस्ट तुमच्या व्यवस्थितरित्या होतात आणि त्यानुसार तुम्हाला सप्लिमेंट्स, विशेषतः जे फॉलिक ॲसिड आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितरित्या दिल्या जातात. तर ज्या काही जे काही सप्लिमेंट्स तुम्हाला डॉक्टरांनी दिलेले आहेत ते वेळेमध्ये घेणं, पुरेशी झोप घेणं, बॅलन्स डाएट घेणं, पुरेसा व्यायाम करणं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जरूर फॉलो करायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही एका हेल्दी बाळाला जन्म देऊ शकाल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.